न भूतो न भविष्यती असा निकाल यंदाच्या विधानसभा निवडणुकीत लागला आणि Maharashtra त पुन्हा एकदा दणक्यात महायुतीचं सरकार आलं. आता हे सरकार जरी आलं असलं तरी त्यातील मुख्यमंत्री कोण, मंत्रिमंडळात कोणाची वर्णी लागणार हे प्रश्न अजूनही गुलदस्त्यातच आहेत. तसेच नेमकी कोणाची वर्णी लागू शकते, मंत्रिमंडळात काय आहे महायुतीचा संभाव्य फॉर्म्युला, यंदा महायुती नवीन चेहऱ्यांना स्थान देणार का की जुन्या चेहऱ्यांना पुन्हा विचार करणार, यंदा प्रत्येक पक्षाच्या वाट्याला मंत्रिपद किती, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. विधानसभा निवडणुकीत महायुतीने जबरदस्त कामगिरी करत सर्वांना आश्चर्याचा धक्का दिलाय. महायुतीनं दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघात दोनशे पस्तीस ठिकाणी विजयाचा झेंडा फडकवलाय. यात भाजप एकशे बत्तीस, शिवसेना एकनाथ शिंदे सत्तावन्न आणि राष्ट्रवादी अजित पवार गटानं एक्केचाळीस जागांवर यश मिळवलंय. ही आकडेवारी पाहत भाजप महायुतीत मोठा भाऊ ठरल्याचं दिसून आलंय. आता महायुतीकडून सत्ता स्थापनेची तयारी सुरू आहे. मंत्रिमंडळाचा फॉर्म्युला आणि मंत्रिमंडळातील संभाव्य मंत्र्यांची नावं यावर निर्णय झाल्याचं समोर येताना दिसतंय. कसा असेल महायुतीचा मंत्रिमंडळाचा फॉर्म्युला, कोण असतील या मंत्रिमंडळातील संभाव्य चेहरे, जरा सविस्तर जाणून घेऊया. महायुतीतील एकाच पक्षाचे किंवा तीन पक्षांचे मिळून एकेका जिल्ह्यात इतके दिग्गज आमदार निवडून आले आहेत की त्या जिल्ह्याला मंत्रिपदाची संधी देताना निवड कोणाची करायची हा प्रश्न महायुतीच्या तिन्ही नेत्यांसमोर असल्याचं दिसून येतंय. त्यामुळे मंत्रिपदावरून प्रचंड घमासान होण्याची शक्यता आहे. संख्याबळानुसार मंत्रिपद तीन पक्षांमध्ये वाटली जावीत यासाठी भाजप आग्रही असणार आहे अशी माहिती माध्यमांकडून मिळते. पाच सात टर्मचे दोन दोन आमदार एकाच जिल्ह्यातून निवडून आल्याची काही उदाहरणं आहेत. भाजपचे ज्येष्ठ आमदार आहेत अशा जिल्ह्यात शिंदे सेना आणि अजित पवार गटाचेही तगडे आमदार मंत्रिपदासाठी बाशिंग बांधून बसले. त्यामुळे त्यांच्यापैकी शपथ कोणाला द्यायची याचा पेच महायुतीसमोर उभा आहे. मुख्यमंत्र्यांसह मंत्र्यांची एकूण संख्या त्रेचाळीस पेक्षा अधिक नसते. त्यामुळे मुख्यमंत्र्यांव्यतिरिक्त एकूण बेचाळीस मंत्री कोण असणार हे फिक्स आहे. आता हे चित्र एकनाथ शिंदेच्या सरकारमध्ये कसं होतं, तर एकनाथ शिंदे सरकारमध्ये सर्व एकोणतीस मंत्री हे कॅबिनेट होते. त्यात भाजपला दहा, शिंदे सेनेला दहा तर अजित पवार गटाला नऊ मंत्रिपद होती. यावेळी ही तीन पक्ष सत्तेत असणार आहेत. समान मंत्रिपद द्यायची तर प्रत्येकी साधारण चौदा मंत्रिपद येतील. शिंदे सरकारमध्ये जवळपास समसमान मंत्रिपद तिन्ही पक्षांना देण्यात आली होती, पण यावेळी तो फॉर्म्युला नसेल असं माध्यमांकडून समजतंय. शिंदे फडणवीस सरकार दोन हजार बावीस मध्ये झालं तेव्हा वीस कॅबिनेट मंत्री होते. अजित पवार उपमुख्यमंत्री झाले व मंत्र्यांची संख्या एकोणतीस झाली होती. त्यानंतर अनेकदा मंत्रिमंडळ विस्तार होणार म्हणून अफवा उठल्या, पण तसं काही झालं नाही. कॅबिनेट मंत्री होते, पण यावेळी कॅबिनेट व राज्यमंत्री दोघेही असतील असं मानलं जातंय. राज्यमंत्र्यांची संख्या सात ते आठ असू शकते. भाजपचे चार मित्रपक्ष आमदारांसह एकट्याच संख्याबळ एकशे छत्तीस इतकं आहे. त्यामुळे मुख्यमंत्री पद भाजपकडे जाईल असं मानलं जातं. तसं झालं तर भाजपचे दोन्ही मित्र पक्षांना उपमुख्यमंत्री पद देईल का हा प्रश्न आहेच.
भाजपला एकट्याला बहुमतासाठी नऊ आमदार कमी पडतायत असं असलं तरी दोन्ही मित्र पक्षांना उपमुख्यमंत्री पद दिली जातील असंही माध्यमांकडून सांगण्यात येत आहे. पक्षाला आमदारांच्या संख्येनुसार मंत्रिपद मिळावीत यासाठी भाजप प्रत्यक्ष चर्चेच्या वेळी आग्रही असेल असं म्हटलं जातंय. हा आग्रह मान्य झाला तर भाजपला पंचवीस, शिंदे सेनेला दहा आणि अजित पवार गटाला आठ मंत्रिपद मिळतील. अर्थातच दोन मित्र पक्षांकडून हा फॉर्म्युला मान्य होण्याची शक्यता नाही. शिंदे सरकारचाच फॉर्म्युला कायम ठेवावा यासाठी ते आग्रही असतील. मित्र पक्षांनी हा फॉर्म्युला मान्य केला नाही तर सात आमदारांमागे एक मंत्रीपद असा फॉर्म्युला पुढे येऊ शकतो. अनुभवी ज्येष्ठ असे अनेक चेहरे प्रत्येक पक्षात आहेत. शिंदे सेनेत अर्धा डझन इच्छुकांना गेली अडीच वर्ष वेटिंगवर राहावं लागलं होतं, त्यामुळे त्यांचाही शिंदे यांच्यावर दबाव असेल. आचारसंहितेच्या काही दिवस आधी त्यांना महामंडळावर नियुक्त करण्यात आलं होतं. अजित पवार यांच्या पक्षातही अनेक दिग्गज आहेत. मर्यादित मंत्री संख्या वाट्याला येणार असल्यानं त्यांना सामावून घेताना कसरत होणार आहे. भाजपसाठी ही मोठी डोकेदुखी आहे. आधीच्याच दिग्गजांना पुन्हा संधी द्यायची की नव्या चेहऱ्यांना संधी द्यायची हा मोठा प्रश्न तिन्ही पक्षांसमोर असेल. पुन्हा त्यांनाच मंत्री केलं तर मग आम्हाला कधी संधी अशी चर्चा दोन तीन टर्म झालेल्या आमदारांमध्ये आहे. सहा सात टर्मचेही काही आमदार असे आहेत की ज्यांना कधीही मंत्रीपद मिळालेलं नाही. यामुळे मंत्रिमंडळांमध्ये नक्की कोणाला घ्यायचं आणि प्रत्येक पक्षातील किती जणांना घ्यायचं हा प्रश्न महायुतीसमोर आ वासून उभा असल्याचं पाहायला मिळतंय. आता हा फॉर्म्युला जरी ठरल्यास जमा असला तरी महायुती कोणत्या मंत्र्यांना संधी देऊ शकते ते पाहणं महत्वाचं ठरतं. भाजपमधून अर्थातच देवेंद्र फडणवीस, गिरीश महाजन, सुधीर मुनगंटीवार, चंद्रशेखर बावनकुळे, मंगल प्रभात लोढा, सुरेश खाडे, प्रवीण दरेकर, धनंजय मुंडे, राहुल कुल, नितेश राणे, चित्रा वाघ, प्रसाद लाड आणि किसन कथोरे यांसारख्या दिग्गज नेत्यांना मंत्रिमंडळात संधी मिळू शकते. तर शिंदे सेनेतून एकनाथ शिंदे, भरत गोगावले, संजय शिरसाट, प्रताप सरनाईक, संजय राठोड, गुलाबराव पाटील आणि दादा भुसे यांना संधी मिळू शकते. आता राहता राहिला तो अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. त्यातून अजित पवार, दिलीप वळसे पाटील, अदिती तटकरे, छगन भुजबळ, धर्मराव बाबा आत्राम आणि अनिल पाटील हे मंत्री होऊ शकतात. आता मुख्यमंत्री पदाचं बोलायचं झालं तर मुख्यमंत्र्यांचा शपथविधी पंचवीस नोव्हेंबरला होणार होता, पण यानंतर आता तो पुढे ढकलला जाण्याची शक्यता व्यक्त केली जाते. असं का? तर सध्याच्या विधानसभेची मुदत सव्वीस तारखेला संपत असली तरी नव्या सरकारचा शपथविधी त्याआधी झाला पाहिजे असं बंधनकारक नसल्याचं कायदे तज्ज्ञांचं म्हणणं आहे. महाधिवक्त्यांचीही राज्यपालांसोबत या विषयावर बैठक झाली. यापूर्वीही निकालाच्या दीर्घ कालावधीनंतर शपथविधी आणि सत्ता स्थापना झाल्याची उदाहरणं आहेतच. विधानसभेची मुदत संपण्यापूर्वी नवीन सत्ता स्थापन न झाल्यास राष्ट्रपती राजवट लागण्याचा समजही चुकीचा असल्याची त्यांनी माहिती दिली आहे. महायुतीला पूर्ण बहुमत मिळालेलं असल्यामुळे कुठलीही धाकधूक नाही, त्यामुळे घाई न करता व्यवस्थित निर्णय घेण्यात येणार असल्याचं सांगितलं गेलंय.
मुख्यमंत्री पदाचा चेहरा निवडण्यासाठी भाजपच्या संसदीय बोर्डाची बैठक होणं गरजेचं आहे. त्यानंतर केंद्रीय मंत्री अमित शहा आणि अजित पवार, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांची दिल्लीत संयुक्त बैठक होईल. या बैठकीत पुढील चित्र स्पष्ट होणार असल्याचं बोललं जातंय. याबाबत तुम्हाला काय वाटतं? महायुतीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असणार? लोकांनी पसंत दिलेल्या शिंदेंना पुन्हा एकदा मुख्यमंत्री पद मिळणार की देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री पदाचे दावेदार असणार? अजित पवार मुख्यमंत्री होऊ शकतात का? अजून कोणत्या आमदारांची मंत्रिमंडळात वर्णी लागायला हवी असं तुम्हाला वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.